सो माझ्या सिस्टर इन लॉनी ही साडी माझ्यासाठी डिझाईन केली. सो म्हणून मी आज ती नेसली आणि मी त्या एक्साइटमेंटमध्ये डान्स करायचं, परफॉर्म करायचं, याच्या सगळ्या चक्करमध्ये मी ज्वेलरी आणायची विसरले. त्यामुळे मला जेव्हा कळलं मला परफॉर्म करायचं आहे, लाईक, पण छोटासा ॲक्ट होता आणि माझी रिहर्सल्स पण झाल्या नव्हत्या माझ्या, कारण मी माझी फिल्म प्रमोट करत होते. सो एकच दिवस मिळाला होता आणि त्यामुळे म्हणून.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Manoranjan Vishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले झीच्या एकदम खास इव्हेंटला आणि तो खास असा आहे की झीचा चित्रगौरव पुरस्कार आणि तो पण 25वा आणि आपल्यासोबत एकदम ग्लॅमरस, गोड आणि जिचा आवाज सगळ्यांना आवडतो ती अशी prarthana behere. हॅलो,
हा, thank you. Hello hello.
कशी आहेस?
मस्त, एकदम मस्त.
मी ॲक्च्युली आवाज चुकून म्हणाले, पण आवाजही आवडतो, पण डोळे फार आवडतात लोकांना तुझे.
Thank you so much.
तुझं +1 करायची विसरली मी.
<laughs> Thank you. मला तुला असं म्हणशील जिचं हसणं आवडतं, कारण जनरली लोक prarthana behere म्हटल्यावर पहिलं तेच बोलतात.
हसणं म्हणतात आता
सो thank you, thank you.
मी वेगळं थोडं यूज केलं म्हणून.
म्हणून आवडलं मला इनफॅक्ट.
आता 25वा झी चित्र गौरव पुरस्कार आणि तू आज इकडे आलीस, तुझ्या मनातली धाकधूक आणि काय एक्साइटमेंट, कसं चाललंय मन आता?
हे बघ, आपण ना लहानपणापासून हा अवॉर्ड फंक्शन बघत आलो आहे टीव्हीवर, राईट? आणि आता मला आनंद आणि I feel fortunate की मी ह्या चित्रगौरव पुरस्कारचा भाग झाली आहे 25व्या आणि रेड कार्पेट अटेंड करते, मी परफॉर्म पण करते, माझी फिल्म नॉमिनेशनमध्ये पण आहे आणि सगळ्यात महत्त्वाची सुरुवात झीपासून केली होती आणि त्यामुळे या it's special.
Actually मी तेच म्हणणार होती, तुझी सुरुवात झीपासून झाली आणि आता 25वा झी चित्र गौरव पुरस्कार अटेंड करते. सो तुझ्या मनातले एकदम म्हणतात ना आनंद आणि एकदम अशी वेगळी भावना असते जी कोणालाच एक्सप्लेन करू नाही शकत, ती तुझ्या चेहऱ्यावरती दिसते.
ॲक्च्युली आणि माझा ॲक्ट पण तुम्हाला आवडेल, फिनाले ॲक्ट आहे. खरं तर माझा छोटासा भाग आहे त्यात, पण श्रेयस सरांचा असा मोठा ॲक्टमध्ये मी एक छोटासा डान्स परफॉर्मन्स दिला आहे. सो तो प्लीज तुम्ही बघा. पण या असं तो ओव्हरऑलच सगळं मस्त मस्त आणि हॅपीनेस आणि सगळ्याच फिलिंग्ज एकत्र झाल्या आहेत.
मिक्स हा.
<laughs>
तर तू म्हणालीस की तुझा परफॉर्मन्स आहे आणि त्या परफॉर्मन्ससाठी तू तयारी सुद्धा केली असशील आणि ती तयारीमध्ये जे काही सगळं स्ट्रगल झाला आणि तू पुन्हा स्टेजवर परफॉर्म करतेस, त्यातलं काय तुझी भावना होत्या?
खूप जास्त मी सांगू ना, मी एक शो केला होता, झीवरच होता, अप्सरा आली, आणि त्यात मी त्याच्यात जेव्हा मी भाग घेतला होता तेव्हा ना मला समहाव आफ्टर that मी खरं तर भरतनाट्यम केलं, म्हणजे भरतनाट्यममध्ये मास्टर्स केलं, अलंकार केले मी, पण त्या शो नंतर आहे ना मला असं ते टिक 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 डान्सच्या आधी जे सुरू होतं ना, माझी धाकधूक वाढते आणि मला एक वेगळ्याच प्रकाराचं स्टेज फिअर आलं खूप जास्त. मला खूप भीती वाटते हल्ली स्टेजवर परफॉर्म करायची. तर त्यामुळे मला जेव्हा कळलं मला परफॉर्म करायचं आहे, लाईक, पण छोटासा ॲक्ट होता आणि माझी रिहर्सल्स पण झाल्या नव्हत्या माझ्या, कारण मी माझी फिल्म प्रमोट करत होते. सो एकच दिवस मिळाला होता आणि त्यामुळे <laughs> म्हणून मी म्हणाले सगळे मिक्स फिलिंग्ज आहेत.
तू म्हणालीस की रिहर्सलला वेळ नव्हता, बट स्टील तुझा परफॉर्मन्स एकदम भारी झाला असेल ना?
Thank you. ते आता तुम्हीच बघा आणि सांगा मला खरं तर.
<laughs> येस, तुझा लुक खूप सुंदर झाला. ही जी साडी तू वेअर केली आहेस ती काहीतरीच वेगळी आहे आणि तुझा ना तू जे मिक्स मॅच केलं आहे, तू म्हणालीस की तुझं कानातले तू विसरलेस, तू नेहमी विसरतेस की?
हो ना? नाही नाही, कानातलं नाही, हेच विसरले, हे माझं नाहीये.
अच्छा, वा.
सो मी ज्वेलरीच आणली नाही. आणि मला ही साडी जी आहे ती माझ्या ब्रँडचीच साडी आहे, विनारीची. सो माझ्या सिस्टर इन लॉनी ही साडी माझ्यासाठी डिझाईन केली. सो म्हणून मी आज ती नेसली आणि मी त्या एक्साइटमेंटमध्ये डान्स करायचं, परफॉर्म करायचं याच्या सगळ्या चक्करमध्ये मी ज्वेलरीच आणायची विसरले. मग मी माझ्या स्टायलिस्टला सांगितलं प्लीज कुठून तरी अरेंज कर, आणि तिने कुठल्या तरी एका आपल्या मराठीच्या सेटवर जाऊन कोणाला तरी सांगितलं आणि तिथून तिने ही ज्वेलरी आणली माझ्यासाठी.
पण ऍक्च्युली मिसमॅच नाही वाटत आहे, तू काहीतरी वेगळं असं न्यू असा ट्रेंड काहीतरी तयार करते असं वाटतं.
पाहिलं,
प्रार्थना ट्रेंड.
होपफुली तो चांगला असेल, कारण थोडं गडलं आहे, पण ठीक आहे, डझंट मॅटर. नो, तो कॉन्फिडन्स असला पाहिजे. आपण काय कॅरी.
हो, मी तेच म्हणणार होते. तुझ्यात कॉन्फिडन्स असल्यामुळे तर काही वाटतच नाही की तू विसरली आणि तुझं काहीतरी गणलंय. ऑब्विस येते.
<laughs>
तुझी तर नवीन मूवी येते चिकी चिकी बुम बुम आणि त्याचं ट्रेलर लॉन्च सगळं सगळं आम्ही पाहिलं होतं आणि त्यात तू जे काही मजा केली आहेस आणि तू काही नवीन ट्रेलर लॉन्च आहे ना, ते काय होतं?
येस. <laughs> हो, अरे आला हल्ली स्वप्नीलनी नवीन सुरू केलं एक नवीन अशी आई करून तो असा ओरडतो आणि मग आम्ही सांगतो सगळ्यांना जगाला की आमचं ट्रेलर लॉन्च होतंय, आमचं आता फिल्म लॉन्च होतीये, फिल्म काय गाणं लॉन्च होतंय, टीजर लॉन्च झालं, आता ट्रेलर लॉन्च पण होणार आहे, गाणं पण लॉन्च होत आहेत, अजून 2 गाणी बाकी आहेत. 28 तारखेला फिल्म रिलीजवर आहे. सो एक्सायटेड आहे ऑफकोर्स. आणि मला हवं आहे तुम्ही प्लीज he film जाऊन बघा थिएटरमध्ये, कारण माझी एक खूप वेगळी भूमिका आहे. म्हणजे आजवर prarthana behere असं ग्लॅमरस आणि अशीच दिसली आहे. सो ह्याच्यात असं खूप तुम्ही बघितलं असेल पोस्टरवर पण एक अशी खूप साधी घरगुती मुलीचं कॅरेक्टर येते आणि त्यात पण गंमत आहे, कॉमेडीचा सेन्स पण आहे त्याला थोडा. सो असं सगळं मिक्स असल्यामुळे I am excited.
तुझं एक्साइटमेंट दिसते मला, तू आल्यापासून जी काही एनर्जी घेऊन आली आहेस आणि ती अशीच राहू दे.
Thank you, thank you.
फक्त एक क्वेश्चन आहे माझा शेवटचा, तो म्हणजे आता तू इतकी वर्ष काम करतेस आणि इतकं छान छान परफॉर्मन्स दिले मूवीजमधून, सिरियल्समधून, सगळ्या महाराष्ट्राला भावली आहेस, मग आता येत्या काही वर्षामध्ये तुला कुठलं काम करायला आवडेल किंवा कोणासोबत काम करायला आवडेल? दोन्ही प्रश्नांची उत्तर दे.
खूप आहेत यार, अजून खूप मोठी लिस्ट आहे. आणि मी आज जेव्हा त्या तिथे अवॉर्ड फंक्शनमध्ये आलेल्या रेड कार्पेटवर आलेले ॲक्टर्स आणि म्हणजे आर्टिस्टला बघत होते, तेव्हा मला असं वाटतं अरे केवढ्या सगळ्या डिरेक्टरबरोबर काम करायचं राहिलं आहे, केवढे सगळे आर्टिस्ट अजून मला माहितीच नाही आहेत का, मी त्यांना ओळखत नाही आहे पर्सनली. सो खूप काम करायचं आहे, फक्त तुम्ही तुमची हेल्प हवी आहे, तुम्ही माझ्यावर प्रेम करत राहा, मी खूप काम करेन.